नवरा दोन वर्षापासून परदेशात होता. इकडे बायकोला झाले दोन जुळी मुलं. नवऱ्याला आता त्याच्या भावावर आणि वडिलावर संशय होता, कारण तो तर दोन वर्ष झाले परदेशात होता, मग बायकोला मुलं कशी झाली? तो फक्त एक वेळेस आला होता घरी, नंतर कधीच आला नव्हता. नमस्कार मित्रांनो, राकेश हा परदेशात काम करत असे लग्न अगोदरपासून. नंतर त्याचे लग्न झाले. त्याच्या घरी फक्त त्याचा लहान भाऊ आणि त्याचे वडील राहत होते. त्याला आई नव्हती. घरचे सगळे काम राकेशचे वडील करायचे. त्याचा लहान भाऊ निलेश हा अजून शिकत होता. घरी कमवणारा माणूस फक्त राकेश होता. तो परदेशात राहत आणि घरी प्रत्येक महिन्याला पैसे पाठवत. आता राकेशचे वय खूप झाले होते, त्यामुळे त्याचे लग्न करून टाकले. राकेश लग्न झाल्यावर लगेच चार पाच दिवसानंतर काम कामाला गेला. त्याची बायको संध्या त्याला म्हणाली, मला पण सोबत घेऊन चला. राकेश म्हणाला, हो नेईल तुला पण. आत्ताच नाही, कारण तिथे काही पण व्यवस्था नाही अजून. राकेश त्याच्या बायकोला सोबत घेऊन जाऊ शकत नव्हता. तो म्हणाला होता की दुसऱ्या वेळेस तिला सोबत नेईल, पण तो आता खूप दिवसानंतर येणार होता. संध्याला करमत नसे, कारण तिचे नवीन लग्न झाले आणि नवरा परदेशात कामाला गेला. तिला खूप आठवण येत असे. घरी तिचा सासरा आणि तिचा दीर, संध्या ती आणि संध्या तिघेजण राहत होते. संध्याला करमत नसे हे तिच्या दीराला समजले. मग तो संध्याला म्हणाला, वहिनी तुला करमले नाही तर माझ्यासोबत बोलत जा. आता संध्या तिच्या दीरासोबत खूप वेळ बोलत असे. आता पाच सहा महिने झाले होते, संध्याचा नवरा आला नव्हता. तो तिला कधी कधी फोन करत असे. संध्या तिच्या नवऱ्याला म्हणत की तिला खूप आठवण येत आहे. तिचा नवरा तिला आता भेटायला येणार होता. राकेशच्या मामाच्या मुलीचं लग्न होतं, त्यासाठी राकेश येणार होता. लग्न झाल्यानंतर राकेश एक वर्षानंतर आता बायकोला भेटणार होता. संध्या खुश होती, कारण तिचा नवरा तिला एक वर्षानंतर भेटणार होता.
राकेश आता त्याच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे म्हणून आला होता. आता तो फक्त चार पाच दिवस राहणार आणि परत जाणार होता. राकेशच्या मामाच्या मुलीचं लग्न झालं आणि नंतर तो घरी दोन तीन दिवस थांबला. नंतर तो परत जाणार होता. आता संध्या त्याला म्हणाली, तुम्ही तर बोलले होते ना की दुसऱ्या वेळेस सोबत घेऊन जाईल मला, मग आता मला का नाही नेत सोबत? राकेश म्हणाला, आता फक्त माझं एक वर्ष राहिलं तिथं, मग मी तर इकडेच राहील तुझ्यासोबत. संध्या परत नाराज झाली, कारण राकेश आता एक वर्ष येणार नव्हता. म्हणजे तिला लग्न झाल्यापासून दोन वर्ष नवऱ्यापासून दूर राहावे लागत होते. संध्या आता एक एक दिवस मोजत होती, पण तिला तिचा सासरा खूप जीव लावत होता आणि ती आता तिच्या धीरासोबत पण चांगली राहत असे. संध्याचा धीर निलेशला निलेश आता संध्याला खुश ठेवायचा प्रयत्न करत होता आणि तो तिला काही पण मागितले की नाही म्हणत नव्हता. थोड्या दिवसांनी संध्याला कळाले की ती गरोदर आहे. आता ही खुशखबर तिने तिच्या नवऱ्याला दिली. पण जेव्हापासून संध्याचे संध्याने तिच्या नवऱ्याला सांगितले की ती गरोदर आहे, तेव्हापासून राकेश तिला जास्त फोन करत नसे. संध्या संध्याचा राकेशला फोन करत होती, पण तो तिला व्यवस्थित बोलत पण नव्हता. तिला समजत नव्हते की राकेश तिच्यासोबत असं का वागतो. आता राकेशचे पण एक वर्ष होत आले होते आणि संध्याने आता दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. राकेशला सांगितले की तो वडील झाला आणि त्याला जुळे मुलं झाली. राकेश आता घरी यायला निघाला. त्याला जेव्हापासून सांगितले की संध्याने जुळ्या मुलांना जन्म दिला, तो तर खूप नाराज पण होता आणि टेन्शनमध्ये पण. तो आता विचार करत होता की तो तर लग्न झाल्यापासून दोन वर्ष परदेशात आहे, मग त्याची बायको गरोदर कशी झाली आणि जुळे मुलं पण झाली. तो नाराज होऊन घरी परतला. त्याला थोडी पण खुशी नव्हती. त्याने घरी बघितले की त्याचा भाऊ निलेश खूप खुश होता आणि त्याचे वडील पण. तो संध्याला बोलला पण नाही. त्याला आता त्याच्या भावावर आणि वडील वडिलांवर संशय येऊ लागला. तो आता जास्त तर निलेशवर शंका घेत होता.
संध्या त्याला बोलायचा प्रयत्न करत होती, पण तो बोलत नव्हता. संध्या त्याला म्हणाली, तुम्ही नाराज का आहे? आपल्याला जुळे मुलं झाली, मग तुम्ही तर खुश व्हायला पाहिजे, नाराज का आहे? राकेश रागाने म्हणाला, मुलं तुला झाली, मला नाही झाली आणि हे कसं झालं तुलाच माहीत. संध्या राकेशला म्हणाली, हे काय बोलता तुम्ही? राकेश म्हणाला, मग काय बोलू मी? मी तर दोन वर्षापासून परदेशात आहे, मग हे कसं झालं? तू एकतर माझ्या भावासोबत नाहीतर. तो पुढे काही बोलणार तर त्याचे वडील तिथे आले आणि राकेशला कानाखाली मारली. ते म्हणाले, तू एवढा नीच वागशील मला वाटलं नव्हतं. तू काय बोलतोय तुला कळतं का? संध्या रडत होती. ती राकेशला म्हणाली, तुम्ही जेव्हा तुमच्या मामाच्या मुलीच्या लग्नाला आला होता तेव्हा आपल्यामध्ये काही झालं नाही का? आता राकेशचे डोळे उघडले होते. त्याने तर तिच्या बायकोवर संशय घेतला होता आणि भावावर पण. तो तर वडिलावर पण संशय घेत होता. जेव्हा राकेश मामाच्या मुलीच्या लग्नाला आला होता तेव्हा तो दोन तीन दिवस घरी होता आणि तेव्हाच हे सर्व. पण तो तर वेगळाच विचार करत होता. तो त्याला आता त्याची चूक समजली. त्याने तर सर्वांची माफी मागितली. त्याची खूप मोठी गलतफहमी झाली होती, त्यामुळे तर खूप काही झालं असतं. आता राकेश त्याच्या बायकोसोबत राहू लागला. त्याची बायको आता तिच्या परिवारासोबत खुश होती. राकेशचा तो संशय विनाकारण होता आणि त्याची खूप मोठी गलतफहमी पण होती. असा संशय कोणी पण कोणावर घेऊ नये. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब करा. धन्यवाद.